महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कराळे प्रल्हाद गणपतराव, मुख्याध्यापक, जी प प्रा शाळा आवई. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आणि इतर जे सर्व सण आहेत त्या सणाच्या निमित्तानं सर्व भारतीय जनतेस आणि माझ्या सर्व गावकरी आणि विद्यार्थी मित्रास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिनाच्या निमित्तानं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले काही महान कार्य यांना पुढं नेण्यासाठी आपण नवीन संकल्प करूयात आणि शाळा आणि गाव हे कशा अर्थानं म्हणजे विकसित होईल या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करूयात. या दिनाच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.